तर मी राजकारणातून संन्यास घेईन, Devendra Fadnavis यांचे जाहीर वक्तव्य. मराठा आरक्षण किंवा सगळे सोयरे अधिसूचनेसंदर्भातील निर्णयांमध्ये मी अडथळा आणल्याचा मनोज जरांगे यांचा आरोप खरे असल्याचे मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी सांगितले तर मी माझ्या पदाचा राजीनामा देईन आणि राजकारणातून संन्यास घेईन, असे प्रत्युत्तर Devendra Fadnavis यांनी दिले. मुख्यमंत्री शिंदे यांनी जरांगे यांचे आरोप फेटाळले असून मराठा आरक्षण प्रक्रियेत Devendra Fadnavis यांची भूमिका मोलाची असल्याचे स्पष्ट केले आहे. शिंदे यांना मराठा समाजाच्या हितासाठी सगळे सोयरे आणि आरक्षणासाठी निर्णय घ्यायचा आहे, पण फडणवीस यांच्या आडकाठीमुळे तो घेता येत नाही, असा आरोप मनोज जरांगे यांनी केला होता. त्याबाबतच्या प्रश्नांवर फडणवीस म्हणाले की या आरोपांवर मुख्यमंत्री Eknath Shinde हेच चांगल्या प्रकारे उत्तर देऊ शकतात. मुख्यमंत्री हे मुख्यमंत्री असतात, त्यांना निर्णयाचे सर्व अधिकार असतात. शिंदे यांच्या निर्णयांना माझा पूर्ण पाठिंबा व पाठबळ असते. मराठा समाजाला माझ्या आणि शिंदे यांच्या कार्यकाळात आरक्षण देण्यात आले होते. शिंदे यांना एखादा निर्णय घ्यायचा आहे आणि मी त्यात अडथळा आणला असे कधीही झाले नाही. माझ्याबद्दल अपप्रचार सुरू आहे. शिंदे यांनीही फडणवीस यांच्या संदर्भात जरांगे यांनी केलेल्या आरोपांमध्ये काहीही तथ्य नसल्याचे स्पष्ट केले आहे. मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्यासाठी आम्ही एकत्रितपणे निर्णय घेतला आणि विशेष अधिवेशन बोलावून कायदा केला. त्यात फडणवीस यांचे योगदान मोलाचे आहे. कुणबी प्रमाणपत्र देण्यासंदर्भात माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती नियुक्त करण्यात आली. मराठा आरक्षणाला विरोध करण्यासाठी न्यायालयात धाव घेणारे कोण आहेत हे तपासावे. त्यात विरोधी पक्षांचा हात असल्याचे शिंदे यांनी नमूद केले. राज्यात विधानसभा निवडणूक डिसेंबरमध्ये घेतली जाणार आणि विधानसभेची मुदत संपल्यावर राष्ट्रपती राजवट लागू केली जाणार अशी चर्चा सुरू झाली आहे. या संदर्भात विचारलेल्या प्रश्नांवर फडणवीस म्हणाले की निवडणुका कोणाकडून घोषित केल्या जातात, त्यांचे अधिकार काय आहेत हे ज्यांना माहिती नाही ते अशा प्रकारचे आरोप करतात. निवडणूक आयोगाने जम्मू व काश्मीरच्या निवडणुका घोषित करताना महाराष्ट्राबाबतही भाष्य केले आहे. प्रत्येक गोष्टीचे राजकारण करणे चुकीचे आहे असे Devendra Fadnavis म्हणाले. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.